लातूरमधून एक ब्रेकिंग न्यूज आपल्यासमोर येते आहे. निम्न तेरणा प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग सुरू. तेरणा नदीकाठच्या औसा आणि निलंगा तालुक्यातील शंभर गावांना सतर्कतेचा इशारा. तेरणा प्रकल्पाचे चार दरवाजे दहा सेंटीमीटरने उघडले. नदीकाठच्या शेतकऱ्यांनी आपली जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवावीत, प्रशासनाकडून केलं आवाहन. तेरणा प्रकल्पाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या पावसामुळे प्रकल्प शहाण्णव टक्के भरला आहे. पाणी पातळी नियंत्रित करण्याचे दृष्टीने तेरणा प्रकल्पाचे चार दरवाजे दहा सेंटीमीटरने उघडण्यात आले आहेत आणि यामधून निम्न तेरणा नदीपात्रात एक हजार पाचशे सव्वीस क्युसेक्स इतका विसर्ग सोडण्यात येत आहे. त्यामुळे लातूर जिल्ह्यातील औसा आणि निलंगा तालुक्यातील तेरणा नदी काठावरील शंभर गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. नदीकाठच्या शेतकऱ्यांनी आपली जनावरे सुरक्षित ठिकाणी हलवावीत असं प्रशासनाकडून आवाहन करण्यात आलं आहे. सद्यस्थितीत मांजरा नदीला पूर आलेला असून नदी दुथडी भरून वाहत आहे. Bureau report, S B N Marathi, Latur.